नमस्कार, LewaJagat न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. धर्मनाथ बीजाच्या पावन पर्वानिमित्त रावेर तालुक्यातील चिनावल येथे एक दिवसीय सामूहिक श्री नवनाथ पारायण सेवेचे भव्य आयोजन करण्यात आले. मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात वाजता श्री क्षेत्र नवनाथ मंदिर चिनावल येथे या पारायण सेवेचा शुभारंभ झाला. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. श्री नवनाथ महाराज व श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आयोजित या धार्मिक उपक्रमात जळगाव जिल्ह्यासह परिसरातील हजारो भाविकांनी श्रद्धेने सहभाग नोंदवला आहे. सामूहिक पारायणामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरणाने भारावून गेला होता. आयोजकांच्या माहितीनुसार नवनाथ पारायण सेवा केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, मानसिक शांती मिळते, आर्थिक स्थैर्य लाभते, तसेच घरामध्ये सुखसमृद्धी नांदते अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे दरवर्षी धर्मनाथ बीज निमित्त हा उपक्रम मोठ्या भक्तिभावाने आयोजित केला जातो. कार्यक्रमानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच भाविकांच्या सोयीसाठी पाणी, चहा आदी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आले आहे. धार्मिक श्रद्धा, भक्तिभाव आणि सामाजिक एकोपा यांचे दर्शन घडवणारी ही सामूहिक श्री नवनाथ पारायण सेवा चिनावल परिसरासाठी आध्यात्मिक ऊर्जा देणारी ठरली. अधिक स्थानिक बातम्यांसाठी LewaJagat यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
तरी म्हणे अरण्य कोटी सारंगी करील गोष्टी स्त्रिया म्हणते आसन आसन दृष्टी वसन तये होते ते राव म्हणे बाई आसन अंबरा सारखे घालते ओढवणा स्त्रिया म्हणते शयनी कोणा दिले तुमच्या सांगाते. तरी म्हणे कोपडी बावडी शयन करते दोन्ही तडी स्त्रिया म्हणते शैत्य शैत्य उडवडी कोण निवारी सांगावे. तरी म्हणे अचळ दोन्ही वेडा घेईल पंचाग्नी ते सबळे सिद्ध निवारणे होईल दिला योग साधावया. स्त्रिया म्हणजे अलौकिक तेथे बाजारी पदार्थ कौतुक देते देत होते आणूया. मेरी म्हणे व्याघ्रांबर आसन विराज व्याघ्रांबर मगरावती घेते नरगिरा गया. स्त्रिया म्हणते मोह कोणती असती माया बंद माया बाप भगिनी सुद्धा औराण्याचे कैची ही. तरी म्हणे विश्व सर्व घर आई घर घर बाप इष्ट मित्र भगिनी गोत रूपा शिष्य साधक मिरविते. अशा बोलता उत्तर उत्तर माई म्हणे माई भिक्षा देई सत्वरी त्या धावते करावया करम कंठी मेळावया. अशा चांचल्य गुणयुक्त दृष्टी पाहुनी या द्रुपनाथ कुपडी पावले उगारे दूर होईल केवळ कसे एकोक्त हो पाहुनी मैनावती सीताचा अन्न घेऊन हाती शर घेऊन पुत्रा प्रती म्हणे भिक्षा घे नाथा. मग भिक्षा घेऊन कोणाचे पदे अडकी मोडी मग ते दोन्ही निघून तये वेळी नाथा पाशी पाताला. मग तो झाला स्त्रियांचा व्यवहार अंत सकळ झाले सांगितलं रागोत्तर मैनावती घेऊन तत्पराती पदे वृत्तांतासे असा उपाय त्यांचा वृत्तांत एकोने मानतो की अगदी नाना मग तीन रात्री रायाचे देऊन बहुता देव उपदेशला. मग लोमावती उदर व्यक्त गोपीचंदाचा होता सुता मुक्त चंद नाम त्याच्या राया गोपीचंद सागे वचन बारे पाहे पत्रिका शमा पत्रिका रागुन्या नमन्याचा मला की तू वैशिका लो घंटा किन चंगुर देऊनी तपाचे कापी दादू वरुषे नेमावष्ट एकाग्री रक्षावा असे सांगून येते ते मग प्रजा लोकांनी समजते खाली सुद्धा जालिंदरा आणि प्रजाचे लोक शोक करते राया गोपीचंदाचे गुण आठवी नेत्री डाडू दे आशीर्वाद संतती अट्टहासे मग एक कोस बळ बळवून समज आणि लेखणी नंदने देतील त्याचे जमा करून आश्वासित सगळ्याचे पै ऐसा राजा दादा दोन कोस मग मी सकळ मिरवीचे एक निराशा मग मागे उलटणी संभाराचा ग्रामामाझे संचरले राजा सदेनी होनी समस्त सकळ पैसे दिनवंत त्याच्या शरीर प्राण रहित एक सरा मिरविले. मग श्री जालिंदर राजा सदने मुक्तचंदा विराजुनी राजा सनी मंत्री आहे पाचारुनी वस्त्रभूषणे आणविले. मग जैसे महत्व भावनी दया लगी भूषणी देऊनी प्रेम करून प्रजानन बळवले स्वस्थाना येऊपरी वंतपरी जाऊन सर्व स्त्रियांचे केले समाधान मैनावतीचे करी ओपन समाधानी मिरविले. मुक्तचंद ओपनी दयाचे करी म्हणे हा गोपीचंद म्हणे हा शिलार्थ दयाचे करी मनोरथ पूर्वीला आता तुमचे असे करून समाधान राजा सनी पुन्हा येऊन मुक्तचंदाचे हस्ते करून या समाधान वाटले. जालिंदर जालिंदर कानिफा कटका सहित शन्वास राहिले पट्टनाथ अर्ध अर्थे अर्थ सगळं अर्थ निजचे पाहते श्री जालिंदर गोपीचंद रत्न बगनी ग्रामा चालला स्वस्ति देवास्ते सदा सदा परिसर पारिक चतुर सप्तादश अध्याय गुण श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. अलख निरंजन. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. अधिक रुक्मिणी परागत बालचंद्र चक्रा प्रेम प्रिय दारका असं पुढे रथांचरणी श्रोती अवदान द्यावे ग्रंथादी गोपी चंद्र सोडणी ग्रामाकडे भरणे आचरू लागे चालिला मार्गे ग्राम ग्रामी दादा राधापुरते वर्ष मागत पुरे मार्गे ग्राम करिता वाचे परी गोड बंगाल देश उत्तम समाचार कळ ग्राम ग्रामाचे.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा विलास पाटील seven double five double eight double one five double six किंवा सागर पाटील eight three nine eight three nine one seven eight.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.